नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये नांदेड उत्तर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्यालय या ठिकाणी मन की बात हा कार्यक्रम किशोरजी देशमुख जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात संपन्न झालेला आहे. यावेळेस नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, शहराध्यक्ष हळदे, ज्येष्ठ कार्यकर्ते व बूथ प्रमुख यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी तुकाराम माटे, माजी नगरसेवक शिवाभाऊ जठन पाटील, अभि गुरखेल, पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष उद्धवजी सरोदे असे बरेच कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थिती होते. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून मन की बात हा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या नेतृत्वात संपन्न झालेला आहे. कार्यकर्ते, बूथ प्रमुख, तालुक्यातील व जिल्ह्यातील कार्यकर्ते, बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांच्या नेतृत्वात संपन्न झालेला आहे.
पहलू उभर कर सामने आते हैं। साथियों, आप में से बहुतों को याद होगा, करीब 5 वर्ष पहले मैंने इस कार्यक्रम में
आजच्या मन की बात या कार्यक्रमाबद्दल आपण काय?
आज संबंध भारतच नाही तर जगात नरेंद्र मोदी साहेब हे मन की बातच्या द्वारे संवाद साधतात हे आता आपल्याला माहिती आहे. आज त्यांची 127वी मन की बात आहे आणि याला मोठा प्रतिसाद कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी, जनतेमधून देशभरात असतो, तसा भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरमध्ये सुद्धा त्याचा आहे. त्याचाच भाग म्हणून आज मध्यवर्ती कार्यालयामध्ये मन की बात सामूहिकरित्या बघण्याचं आयोजन आमच्या शहराध्यक्ष योगेश हळदे, विलास साबळे यांनी सर्वांनी केलेलं आहे. त्याला दीपावलीच्या मुहूर्तावर दीपावली स्नेहमिलन सोबत मन की बात असा आम्ही अनोखा कार्यक्रम ठेवला होता. त्याला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. देशामध्ये विकासाचे, पृथ्वीला जवळ जाणारे, म्हणजे वसुंधरेला संवर्धन करणारे अनेक अभियान राबवले जातात, नवीन कल्पना राबवल्या जातात. त्याचा उल्लेख करत, येणाऱ्या योजनेचा उल्लेख करत आणि देशाला दिशा देणारे सगळे कार्यक्रम नरेंद्रजी मोदी या मन की बातद्वारे संवाद करताना सांगत असतात. त्यामुळं मला वाटत नाही की सातत्याने चालणारा एवढा लोकप्रिय कार्यक्रम एखाद्या देशाच्या प्रमुखाचा जगात याच्याशिवाय दुसरा असेल. म्हणून आम्ही आवर्जून मन की बात पाहत असतो. या मन की बातद्वारे गावागावामध्ये सामान्य माणसामध्ये नवीन विकासाची चालना, प्रेरणा मिळत असते आणि ती मिळत राहावी आणि हा बलशाली भारत व्हावा ही आमची सदिच्छा आहे.